जितेंद्र आव्हाडांच्या सडक्या मेंदूतले हे विषारी विचार पुन्हा निवडून कसे येतात तेच पाहतो. अजित पवारांवरील टीकेवरून अमोल मिटकरींचा पलटवार. माझं कुटुंब सोडून पवार घराण्यातील सर्वजण माझ्या विरोधात प्रचार करतील असं मत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी व्यक्त केलं होतं. त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेत अजित पवारांवर हल्लाबोल केला. त्यावरून अमोल मिटकरी यांनी जितेंद्र आव्हाडांचा चांगला समाचार घेतला आहे. अमोल मिटकरी म्हणाले की जितेंद्र आव्हाड चळवळीच्या नावाखाली भामटेगिरी करणारी व्यक्ती आहे. हा भामटा माणूस आहे. या माणसाला माझे आव्हान आहे की जर तुमच्यात हिंमत असेल तर अजितदादांनी महाराष्ट्रासाठी काय केले यावर एकदा खुली चर्चा होऊ द्या. उत्तराला उत्तर त्याच भाषेत दिलं जाईल, अन्यथा जाहीर माफी मागा. ज्या पद्धतीने अजितदादांवर तुम्ही बोलताय, त्यांच्या उपकाराखाली तुम्ही जगला, त्यांच्या टाचेखाली जगला, तुमची जहागिरी केली, आता तुमची भामटेगिरी सुरू आहे. जितेंद्र आव्हाडांच्या सडक्या मेंदूतील हे विषारी विचार आहेत. पुरोगामी आणि चळवळीच्या नावाखाली हा माणूस काय चाळे करतो? ज्या ज्या वेळेस या माणसावर खालच्या पातळीचे आरोप झाले त्या त्यावेळेस हाच अजितदादा या माणसाच्या पाठीशी होता. आव्हाडांची जहागिरी गेलेली आहे, फुकीरगिरी तेवढी बाकी आहे. मात्र मुंब्रा कळवा ठाण्यातील जनता जितेंद्र आव्हाडांची फुकीरगिरी लवकरच बाहेर काढणार आहे असे त्यांनी म्हटलं आहे.
नावाखाली भामटेगिरी करणारी एक व्यक्ती आहे. हा भामटा माणूस आहे. या भामट्या माणसाला माझं जाहीर आव्हान आहे की जर तुमच्यात हिंमत असेल तर अजितदादांनी महाराष्ट्रासाठी काय केलं एकदा खुल्या विचारपीठावर चर्चा होऊ द्या. उत्तराला उत्तर त्याच तोडीत दिलं जाईल, अन्यथा जाहीर माफी मागा. ज्या पद्धतीनं अजितदादांवर तुम्ही बोलताय, त्यांच्या उपकाराखाली जगलात, त्यांच्या टाचेखाली जगलात, तुमची जहागिरी गेली, आता तुमच्याकडे भामटेगिरी सुरू आहे. जितेंद्र आव्हाडांच्या सडक्या मेंदूतील हे विषारी विचार आहेत. पुरोगामी आणि चळवळीच्या नावाखाली हा माणूस काय चाळे करतो आणि ज्या ज्या वेळेस खालच्या पातळीचे आरोप या माणसावर झाले त्या त्यावेळेस हाच अजितदादा या माणसाच्या पाठीशी होता. या आव्हाडाची जहागिरी गेलेली आहे, फुगिरी तेवढी बाकी आहे. मात्र मुंब्रा कळव्या ठाण्यातली जनता याची फुगे जी काही फुगिरी आहे ते सुद्धा लवकर काढणार. मला माहीत आहे आव्हाडांचे पोचलेले गुंडे वेगवेगळ्या नंबरवरून आम्हाला धमक्या देतात, पण आम्ही आता त्या पद्धतीनं उत्तर द्यायला तयार आहोत. दादा आव्हाडांसारखा बोल घेवड्या व्यक्ती नाही, एक कृतिशील कर्ता बहुजनवादी आहे, महाराष्ट्राला दिशा देणारा एक नेता आहे आणि ते कृतीतून सिद्ध केले. त्यामुळं चळवळीच्या नावाखाली वळवळ करणाऱ्या या आव्हाडांनी आपलं थोबाड वेळीच आवरावं, अन्यथा जशास तसं उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत. आणि आव्हाडात दम असेल आणि आव्हाडात हिंमत असेल आणि आव्हाड खरंच आव्हाडाच्याच कुळातला असेल तर त्यांनी समोरासमोर येऊन खुली चर्चा करावी. महाराष्ट्रासाठी दादांनी काय केलं आम्ही बोलायला तयार आहोत. आणि तुझ्यासारखा मेंदूत किडा वळवळणारा तथाकथित घाऱ्या डोळ्याचा पुरोगामी याला महाराष्ट्र उत्तर द्यायला सज्ज आहे. याचं उत्तर आम्ही वेळेवर आव्हाडाला दिल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.